लोणावळ्याची सुप्रसिद्ध खुसखुशीत कुरकुरीत क्रिस्पी शेंगदाणा चिक्की. लोणावळ्याच्या चिक्कीचं सिक्रेट समजलं तर चिक्की मऊ पडणार नाही आणि हार्डही बनणार नाही, तसेच कडवटही लागणार नाही आणि दातालाही चिकटणार नाही. एवढी खुसखुशीत कुरकुरीत क्रिस्पी चिक्की फक्त घरच्या दोनच साहित्यात बनवून तयार होते आणि तीही अगदी पाचच मिनिटात. ही चिक्की कुणाला बनवून दिलीत ना तर त्यांचा विश्वासही बसणार नाही की ही घरी बनवली आहे, कारण याचा कलर स्ट्रक्चर अगदी सेम टू सेम लोणावळ्याच्या चिक्कीसारखे दिसते. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही कुरकुरीत शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी सर्वात प्रथम गॅसवरती एक कढई ठेवली आणि कढईमध्ये मीठ ॲड केलं, जे मी पहिला यूज केलं होतं. आणि या मिठामध्ये एक कप शेंगदाणे भाजून घेऊ. मिठामध्ये शेंगदाणे भाजले की मस्त भाजले जातात. मीठ ॲड न करता कढईमध्ये शेंगदाणे भाजले तरीही चालू शकतात, पण मिठामध्ये लो टू मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे भाजले तर याची टेस्ट अगदी भट्टीत भाजलेल्या शेंगदाण्यासारखी लागते, त्यामुळे चिक्कीची चवही वाढते. तसेच शेंगदाणे भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे. हाय फ्लेमवरती भाजले तर शेंगदाणे वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. आता शेंगदाण्यांचा कलर हलकासा चेंज झाला आणि शेंगदाणे मस्त फुलले की आपण शेंगदाणे मिठामधून काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर मी चिक्की पोळपाटावर बनवणार आहे, त्यामुळे पोळपाटाला चिक्की चिकटू नये म्हणून पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तूप लावून घेतलं. आता आपले शेंगदाणेही मस्त थंड झाले आहेत. हे शेंगदाणे मी रुमालामध्ये काढून घेतले होते. आता रुमालामध्ये अशा पद्धतीने हाताने चोळून घेऊ आणि थोडंसं आपटूनही घेऊ, यामुळे शेंगदाण्याच्या सालीही निघतील आणि शेंगदाणेही मस्त दोन भागामध्ये तुटले जातील. त्यानंतर शेंगदाण्यावरची टरफलेही काढून घेतले आहेत आणि शेंगदाणे बघा अगदी चिक्कीमध्ये असतात ना तशा डाळी बनून तयार झाले आहेत. आपण जो चिक्कीसाठी गूळ वापरतो तो कोणत्याही प्रकारचा गूळ असला तरी चालू शकतो, पण मी आज बिना पावडरचा आमचा कोल्हापुरी गूळ बारीक किसून घेतला आहे. तर एक कप गूळ घेतला आणि पॅनमध्ये ॲड केला. त्याचबरोबर यामध्ये गूळ लवकर वितळण्यासाठी फक्त एक चमचा पाणी ॲड केलं आणि लो टू मीडियम फ्लेमवरती गूळ पहिल्यांदा वितळवून घेतला. या गुळामध्ये एक चमचा पाणी ॲड केल्यामुळे चिक्की हार्ड बनत नाही, तसेच जास्त कडवट बनत नाही. तसेच हा गूळ पहिल्यांदा लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त मेल्ट करून घेतला आणि एक उकळी आल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तूप घातलं. तूप ॲड केल्यामुळे विकतच्या किंवा लोणावळ्याच्या चिक्कीवरती एक शाईन असते, चकाकी असते, ती चकाकी येते. तूप ॲड केल्यानंतर मी जवळपास दोन मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती हा पाक एक सारखा हलवून घेतला आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चिमूटभर खाण्याचा सोडा ॲड केला. तर हा खाण्याचा सोडा जास्त घालायचा नाही, एक कप गुळासाठी एक चिमूटभरच सोडा ॲड केला.
कारण या सोड्यामुळे चिक्की अगदी विकतच्यासारखी खुसखुशीत बनून तयार होते. तर हा सोडा ॲड केल्यानंतर परत मी एक मिनिटभरासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती पाक चांगला शिजवून घेतला आणि पाकामध्ये किती बबल्स आले आहेत आणि पाक किती फुलला आहे तुम्ही बघू शकता. या स्टेजला आपण पाक चेक करून पाहू. तर एका बाउलमध्ये मी पाणी घेतले आणि या पाण्यामध्ये पाकाचे दोन थेंब टाकले आणि हा पाक पाण्यामध्ये टाकल्यानंतर याची कुरकुरीत गोळी बनत नाही. तर हातात घेऊन बघितल्यानंतर समजतं की हा थोडासा सॉफ्ट आहे, ताणला जातो, त्यामुळे या पाकाला अजून थोडंसं शिजवून घ्यावं लागेल. तर त्यानंतर परत एक मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवरती हा पाक मी चांगला शिजवून घेतला आणि एक ते दीड मिनिटानंतर पाक अजून जास्त फुलला आहे आणि कलरही खूप छान आला आहे. आता परत एकदा पाण्यामध्ये पाक चेक करून पाहू. तर बाउलमध्ये पाणी घेतलं आणि त्याच पद्धतीने दोन थेंब पाकाचे ॲड केले आणि हा पाक पाण्यामध्ये टाकल्यानंतर अगदी पटकन कुरकुरीत अशी गोळी बनून तयार झाली. आता या स्टेजला या तयार पाकामध्ये भाजलेले शेंगदाणे ॲड करू आणि पटपट मिक्स करून घेऊ. शेंगदाणे ॲड केल्यानंतर गूळ लगेचच घट्ट बनतो, त्यामुळे पटकन मिक्सही करून घ्यायचं आणि तूप लावलेल्या पोळपाटावरही लगेच ओतून घ्यायचं. तर घाईघाईमध्ये हे चिक्की पोळपाटावर ओततानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. ओतल्यानंतर लगेचच तूप लावलेल्या लाटण्याने लाटून घ्यायची, त्यामुळे चिक्की अगदी पातळ बनते. त्यानंतर चिक्की हलकीशी गरम असताना चाकूने यावरती रेगा ओढून घ्यायच्या, कारण चिक्की थंड झाल्यानंतर याच्या वड्या व्यवस्थित पाडता येत नाहीत. तर या चिक्कीच्या वड्या आपल्याला बारीक मोठ्या ज्या साईजमध्ये हव्या आहेत त्या साईजने अशा पद्धतीने कट मारून घेऊ. आणि चिक्की पूर्णपणे थंड झाल्यानंतर कलर बघा खूप छान आला आहे. आता या चिक्कीला पोळपाटापासून चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने वेगळी करून घेऊ आणि आपली सुप्रसिद्ध लोणावळा चिक्की तयार झाली. कलर, स्ट्रक्चर आणि चिक्कीवरचं शाईन तुम्ही बघूच शकता. त्याचबरोबर इतके क्रिस्पी कुरकुरीत बनून तयार झाले आहे. तर मी सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स वापरून चिक्की बनवली तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. आणि आता मुलांच्या शाळेलाही सुट्ट्या चालू झाल्या आहेत, त्यामुळे मुलांना घरी काहीतरी हेल्दी बनवून ठेवावंच लागतं. तर ही चिक्की नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. तसेच रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका आणि माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपींसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्याला पाहायला मिळतील. Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन रेसिपी घेऊन.